गाजरचा हलवा नाव ऐकताच तोंडाला पाणी सुटलं ना? आज आपण बनवणार आहोत गाजरचा हलवा, पण गाजर न किसता, खवा न वापरता आणि फक्त 15 मिनिटात तयार होणारा. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आता इथं मी अर्धा किलो गाजर घेतले आहेत. असे लाल कलरचे गाजर आपल्याला घ्यायचे आहेत. आता हे गाजर आपण सोलून घेऊ. गाजराच्या दोन्ही कडा काढून आता मी याला व्यवस्थित सोलून घेतले आहे. आता आपले गाजर पूर्ण सोलून झाले आहे. चाकूच्या सहाय्याने आता याला आपण असं चिरून घेणार आहोत. गाजराच्या कडेकडेने आपल्याला असं चिरून घ्यायचं आहे. खरं सांगते तुम्हाला, गाजर किसण्यापेक्षा ही पद्धत खूप सोपी पण आहे, कंटाळाही येत नाही आणि लवकरही होते. बघा, हा मधला भाग आपल्याला वापरायचा नाही, याच्याने गाजरचा हलवा थोडा कडवटही लागतो. आता हा आपण बाहेर काढून घेऊ. आता ह्या पोळी परत आपण बारीक करून घेऊ. जेवढा आपल्याला हा येलो पार्ट काढता येईल तो आपण काढून घेऊ. आता याचे आपण बारीक बारीक तुकडे करून घेऊ. याचप्रमाणे आपण बाकीच्या गाजराचे पण अशा फोडी करून घेऊ आणि त्याला एका बाउलमध्ये काढून घेऊ. झाले ना आपले झटपट गाजर चिरून. आता हे गाजरचे तुकडे आपण चॉपरमधनं बारीक करून घेऊ. तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पल्स मोडने सुद्धा गाजरचे तुकडे बारीक करू शकता, पण त्याला आपल्याला फार पेस्ट करायची नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. पल्स मोडनेच त्याला आपल्याला बारीक करायचं आहे. बघा, या प्रकारे आपले गाजर चॉप झाले आहे. किती पटकन झालंय की नाही. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि उरलेले सुद्धा आता चॉपरमधनं बारीक करून घेऊ. आणि आपले गाजर तयार आहेत. आता कढईमध्ये मी 2 चमचे तूप घेतले आहे. त्यामध्ये हा मी बारीक केलेला गाजर टाकून घेत आहे. आता गाजर आपल्याला हाय फ्लेमवर 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. आता आपले गाजर चांगलं परतून झाले आहेत. आता यामध्ये मी अर्धा कप दूध टाकून घेत आहे. हा बारीक केलेला गाजर जितका भिजेल तेवढंच आपल्याला दूध टाकायचं आहे. दूध फार पण टाकायचं नाही, नाहीतर मग ते दूध आटवायला भरपूर वेळ जातो. आता याला झाकण लावून आपण मीडियम फ्लेमवर याची एक शिट्टी घेणार आहोत. आता कुकर गार होऊस तर आपण एका पॅनमध्ये 1 चमचा तूप घेऊन त्याच्यात ड्रायफ्रूट्स भाजून घेऊ. इथं तुम्ही तुमच्या आवडीचे वेगवेगळे ड्रायफ्रूट्स पण घेऊ शकता.
मी इथं एक एक चमचा काजू आणि बदाम घेतले आहे. काजू बदाम आपले खरपूस भाजून झाले आहेत. आता मी वाटीमध्ये थोडे गार्निश करता काढून घेत आहे. आता उरलेले आपण हे गाजरच्या हलव्यात टाकणार आहोत. आता आपला कुकर गार झाला आहे. आपण चेक करू आपला गाजराचा किस शिजलाय की नाही. बघा, आपला गाजराचा किस छान शिजला आहे. आता हे दूध आपण अर्धा ते 1 मिनिट आटून घेऊ आणि त्यानंतर मी यात 200 ग्रॅम कंडेन्स मिल्क टाकत आहे. कंडेन्स मिल्कने गाजराच्या हलव्याला खूप छान अशी क्रीमी टेस्ट येते. आता आपण हे छान मिक्स करून घेऊ आणि याला हाय फ्लेमवरच कंटिन्यू हलवत आपण आटून घेऊ. एक 2 ते 3 मिनिटात हे आटूनही होऊन जातं. आता हे बऱ्यापैकी आटून झालं आहे. आता मी यामध्ये वेलची ॲड करत आहे आणि आपले भाजलेले ड्रायफ्रूट्स पण टाकत आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊन एक अर्धा मिनटं फक्त याला आटून घेऊ आणि आपला गाजरचा हलवा तयार आहे. आहे की नाही ही पद्धत सोपी आणि झटपट होणारी. आणि पहा, आपला गरमागरम रसरशीत आणि दाणेदार असा गाजरचा हलवा तयार आहे, तोही फक्त 15 मिनिटात. तुम्ही सुद्धा ही झटपट रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचा वेळ वाचवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच सोप्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.